पुरुष क्रीडा रसिक जे व्यासपीठाच्या बरोबर समोर आमचं जे
गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
कंपार्टमेंट.
कुणाच्या नशिबी सहावा सेमीचा मान. अतिशय सुंदर आणि काही क्षणाचा उदे कसं आहे, मागाशी सांगितलं होतं गोर गरिबांचा वाली म्हणून ज्या ड्रायव्हरची ओळख आहे, सोन्या ड्रायव्हर खटावचा निर्विवाद वर्चस्व. गाड्या सोडा गेलेले बाहेर नाही या. आणि बाळाशेठ कदम आवाशी यांच्यावर या ठिकाणी समालोचन करताना सुद्धा पाचशे रुपये बक्षीस आलेलं आहे. आपले या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. अरे गाड्या सोडा गेलेले बाहेर नाही. एक नंबर तास.